दोन हजार पंधरा साली पाताळगंगा अतिरिक्त एम I D C परिसरात पाचशे कंपनी येणार असल्याचे एका वृत्तपत्राद्वारे जाहीर करण्यात आले होते. त्या अनुषंगाने एम I D C भूखंड नियोजित करण्यात आल्याने स्थानिकांना रोजगार मिळणार असल्यामुळे स्थानिकांनी आपल्या जमिनी कंपनींना मुबलक दरात विक्री केल्या. परंतु स्थानिकांहून अधिक कामगार हे बाहेरगावाहून आलेले येथील नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे काही नागरिकांनी आपल्या उदरनिर्वाहासाठी सिद्धेश्वरी कॉर्नर येथे विविध दुकाने उभारली आहेत. यातूनच त्यांच्या परिवाराचे उदरनिर्वाह होत असून मुलाबाळांचे शिक्षण आणि घर चालवणे आदींसाठी एकच पर्याय त्यांच्यासमोर उभा आहे. मात्र एम I D C प्रशासनाने मागील दोन आठवड्यांपासून सिद्धेश्वरी कॉर्नर येथील दुकानदारांना नाकी नऊ आणून सोडले आहे. येथील दुकाने हटवा नाहीतर प्रशासनाचा हातोडा पडेल अशा तीव्र शब्दात त्यांना ताकीद दिली आहे. परंतु आज आपली दुकाने हटवताना आसुसलेल्या डोळ्यांनी स्थानिकांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
पोटावर मरतील तर मरतील, पण आता पोटापासून मा- मारले ना आम्हाला त्यांनी, या लोकांनी.
कंपन्यांचा स्फोट होता त्याचा काय?
हा वरण काय त्याच्यात असेल त्याच्यात होईल, याच्यात असेल तर याच्यात होईल, पण आता उपाशी तुम्ही पोटी मारलेच ना आम्हाला, मारण्यादेखीलच केले आता या लोकांनी.
हा, कंपन्यांचा स्फोट होतो त्याचा काय?
हा
म्हणजे तुमच्याकडे लोकप्रतिनिधींचा सुद्धा दुर्लक्ष असल्याचं आहे.
हा कोणी आम्हाला साथ दिलेलं नाही यावेळेला,
कोणी नाही आम्हाला मदत
कोणी साथ दिलेली नाही आम्हाला, आमदारांनी ना का कोणी नाही, कोणी नाही.
सपोर्टिंग कोणी केलेलं नाहीये, बिलकुल आमदार नाही कोणी. आता सत्य सत्तेधारी अं, होते आहे बालदी साहेब, त्यांच्याकडे गेलो पहिले, का आता सत्ताधारी त्यांची आहे, त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी काही केलं नाही.
सपोर्ट झाला पण तो वरवरचा झाला असंच म्हणून.
करतो नुसते बोलले, नुसते आश्वासन.
मुद्दाम वेल निघून गेली, वेल निघून गेली, आश्वासन दिलं चार पाच दिवस.
हा आज किती दिवस आज
आम्हाला बोला ना, तुम्ही थोड्याच जागेमध्ये बसा, ते पण आम्ही मान्य होतो ना करायला, पण आम्हाला डायरेक्टच काढून टाकलं.
हा रोजगारी आता हे बघा, माझ्या दुकानात ही भाजी विकायला मावशी होती, तिचं पण पोट त्याच्यावर चालू होतं ना. सगळी मग बेरोजगार झाली ना, आता काय करणार, कुठे जाणार सांगा.
आता आम्ही कुठे जाणार? आमचं कोण आहे आता? माझं आणि भाजीचंच होतं, त्याच्यावरतीच होतं सगळं. काय करणार आहोत आता?
आणि आम्ही भाजीची दुकानं का गाल्यात नेऊन टाकू शकतो का? तीस ना पस्तीस हजार भाडा, भाजीत किती भेटते आम्हाला?
आता काय करणार आहोत?
पोटापुरता भेटला बास झाला.
आणि भाडे परवडणार आहेत का गाळ्याचे?
आता तो पोरगा मारवाडी झेरॉक्सवाला, त्याची तेवढी आहे पण तो लगेच गाळा घेऊन राहिला. आम्ही जर गाळ्यात पंचवीस हजार रुपये भाडं भरू शकतो का?
आम्ही कुठे जाणार गाल्यात घेऊन? आमचा आज धंदा बंद, आम्हाला दहा रुपये नाही आमच्याकडं,
हा चार हजार रुपये भा चार हजार रुपये दिवसाची कमाई नाही आमची. दिवसाला ब- दोन हजार तीन हजार भाजी तर ती पण खराब झाली का गेली.
त्याचे दोन तीनशे रुपये भेटणार.
हा ते पण त्यांचा तोंडचा घास या लोकांनी पळून घेतला.
दिवसभर मरून सकाळी चार वाजता जाणार, रात्री बारा वाजता आम्हाला झोपायला.
राऊत साहेब अतिशय, राऊत साहेबांचा आम्ही जाम राग करतो. आम्ही तो म्हणतो त्याला ग- सगळ्यांचा शिवश्राप लागणार आहे, हे मी आता सांगते यांना.
कमिटी जी आम्ही मान्यप्राप्त ही संघटना आहे, ती व्यापारी संघटना, रजिस्टर संघटना आहे. त्या कमिटीने स्वतः विद्यमान आमदार बालदी साहेबांना भेटलो, त्यांना सगळी कल्पना दिली, आम्ही स्थानिक आहोत, आमच्या जमिनी गेलेल्या आहेत. त्यांनी त्यावेळेला समजलं की ठीक आहे, ठीक आहे, काय होणार नाही. पण नंतर त्यानंतर काहीही कधी केली हालचाल नाही. आम्ही दोन तीन दिवस वाट पाहिली, काही कुठल्या प्रकारची नाही. शेवटी ही कारवाई काढली केली. अशा प्रकारच्या या सत्तेने सुद्धा आमचा, सत्तेच्या लोकांनी सुद्धा आमचा हा फार घात केलेला आहे.
डायरेक्ट फक्त येतात इथे, सांगतात का तुम्हाला आता अ, चार दिवसांनी उठवणार आहे, तुम्ही उठा इथून, ती एम I D जागा आहे, अ, तुम्ही अतिक्रमण केलं. आम्ही अतिक्रमण केलं, आम्ही आज वीस पंचवीस वर्षापासून इथं आहोत आणि त्याच्यावर पोटं आहेत आमची, आमची पोरं बाळांच्या त्या शे याच्यावर आहेत ना. आणि ह्या लोकांनी ना आम्हाला काय नोटीस देत नाही, डायरेक्ट आता हे अतिक्रमण त्यांनी डायरेक्ट हे हटवण्याचं हे केलेलं आहे. आम्ही कुठे जाणार सांगा नाही, ग्रामस्थ लोक आहेत, आमच्या बाहेरची इथली कोणी नाही आहे. त्यांनी कारण सांगितलं गॅस लाईनचं, तर गॅस लाईनीवर सगळी दुनिया बसलेली इथे पूर्ण. आम्ही स्वतः दहा बारा दुकानं ही गावची, मग यांनी काय करा, आम्ही जायचं कुठे सांगा ना. मग तुम्ही काहीतरी आमच्या पोटावर हे सोडवा, आमच्या पोटापाण्याचं पहिले, हा तुम्ही आमच्या पोटापाण्याचं हे सोडवा पहिले, आम्हाला कुठे ते थोडे थोडे का होईना पोटापुरती जागा इथे त्यांनी द्यावी अशी आमची मागणी आहे हो त्यांच्याकडे.
आम्हाला आमचा विचार करा ना, दुसरीकडे विचार करा आमचा. थोडी का ना हो, पोटापुरती द्या म्हणा.
सत्ताधारी साहेब आपले बालजी साहेब, त्यांच्याकडे आम्ही पहिले धाव घेतली, तिकडे गेलो, ते बोलले लगेच थांबवतो जा, पुढचं बोला. मग बोलले नंतर आम्हाला तुम्हाला मंडेवर काढून, विजय मुरकुटे आमच्याबरोबर होता त्यावेळेला, त्याला आम्हाला आश्वासन दिलं का तुमचं काम झालं म्हणून समजा असं असं. आम्ही चार दिवस वाट बघितली, त्यांचं काही हे दिसलं नाही. आम्ही नंतर मनोज शेटकडे साहेबांकडे गेलो, ते पण त्यांना पण तेही पण त्यांची संपर्क केला म्हणजे आपल्या एम डी साहेबांना, ते म्हणतात ते गॅस लाईनवर बसले, ते हे नाही आहे तिथे, त्यांना उठावंच लागणार आहे. मग ते पण गप्प बसले. आता आम्ही धाव घेणार कुठे? शेवट शेवटला आम्ही रात्री सुद्धा शेवटपर्यंत मॅडमकडे गेलो, अकरा वाजेपर्यंत मॅडमकडे होतो. खासदारांना पण फोन लावलेला त्यांनी, नाही का, खासदारांना फोन लावला, ते बोलले तुम्ही पण काठावर आलात आमच्याकडे, पण बोला तरी पण आपण काहीतरी करू, म्हणले जाऊ दे, त्यांची हे जी कारवाई आहे ते करू दे त्यांना, आता हटवण्याचं आपण काय ते करू, पुढे पुढचा मार्ग तरी आम्हाला दाखवा म्हटलं. तुम्ही तुम्ही जर काय करणार नसतील आमच्यासाठी तर आम्ही इथं आंदोलन आमच्या आड येऊ
आम्हाला थोडी द्यायला सांगा का?
राऊत साहेबांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या जागेवर, पण राऊत साहेबावर कारवाई झाली पाहिजे. आज अतिशय लोकांचे
झालीच पाहिजे आता.
हा, ती नाही तर आम्ही उपोषणाला बसू म्हणा.
पोटं मारलेले त्या माणसांनी. कुणा आज
आता आम्ही जाणार कुठं?
रात्री तुम्ही घरोघरी गॅस लाईन देताय
आमचं सगळं
रात्री
कशाला आम्हाला?
त्याच्यावरती आहे ना.
मॅडम साहेबांशी बोलत होते, त्या मॅडमने एवढं जोर जोरात बोलत होते, मॅडमने आवाज चढवून तर त्यांनी गप्प झाला तो.
बोलत होता.
हा नंतर बोलतो काय करायचं ते करा, बोलतो मॅडम बोलले आम्ही काय करायचं करू.
ही कारवाई एम I D सीकडून केलेली आहे. आम्ही इथे गेले वीस ते बावीस वर्ष ह्या एम I D सीच्या जागेत आम्ही पोटास वाढवण्यासाठी आम्ही धंदे करतो. मग छोटे धंदे, छो मोठे धंदे असे छोटे सगळे करत असतो. आणि पहिली गोष्ट, आम्ही इथं स्थानिक आहोत. एम I D C ही नंतर आली, आमच्या शेतकऱ्यांच्या जमीन ते पहिल्या घेतल्या, त्यानंतर एम I D C आली. पण त्यांना ती जाणीव राहिली नाही की ह्या शेतकऱ्यांची जमीन तुम्ही घेतलेली आहे, त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न काय आहे ते त्या इकडे विचार करत नाही. तुम्ही आमच्या जमीन घेतल्या, इंडस्ट्री आली, इंडस्ट्रीमध्ये लोकांना नोकऱ्यांना चाकर नाही, काय नाही. मग शेवटी पोटाचा तुकडा गेल्यानंतर माणसाने काहीतरी उद्योग करायला पाहिजे, जगण्यासाठी काहीतरी थोडंसं हातपाय हलवायला पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही इथले स्थानिक सगळे आहोत, ह्या पट्ट्यातले, एम I D सीच्या पट्ट्यातील. आम्ही गेले वीस वर्षापासून इथे व्यवसाय करतो आम्ही. आणि अचानक हा एम I D सीने मोठा आघात केलेला आहे. आम्ही बऱ्याच वेळा मिटिंग घेऊन पक्षाच्या वतीने मिटिंग घेतल्या, आम्ही पुढाऱ्यांच्याबरोबर मिटिंग घेतल्या, शासनाला आम्ही बऱ्याच वेळा विनंती पण ते आमचं ऐकलेलं नाही. आणि ह्या गोष्टीला प्रचंड विरोध आम्ही केला होता.
पण शासन काय कुठे ऐकायला तयार नाही. त्यांना आम्ही हे पण विनंती केली की बाबा ठीक आहे, तुम्ही एम I D C आहात, तुम्ही आमच्या जमिनी घेतल्या, आमच्या आम्हाला तुम्ही बे घर बे शेती केलेला तुम्ही आहात, तर आम्हाला कुठे दुसरा एक व्यवसाय जागा द्या आम्हाला कुठेतरी, की पुन्हा आमच्या दोन घास पोटात पडतील या हिशोबाने द्या. जनतेचा विचार करा. तुम्ही नोकऱ्या नाही, चाकऱ्या नाही, उद्योगधंद्यात सुद्धा तुम्ही कुठल्या प्रकारचं आम्हाला प्राधान्य देत नाही. अशा प्रकारचं चारी बाजूनी या स्थानिकांना अन्याय होतोय आणि म्हणून मी शासनाचा ह्या बेधडक आणि बेजबाबदार कारवाईला निषेध करतो. ॲक्च्युली ही कारवाई तोंडीच आहे.
तोंडी आहे, कागदपत्रे नाही
कुठलं तरी येतात, सांगतात उद्या कारवाई होणार.
आहे, कागदपत्रे काही नाही.
ॲक्च्युली कुठल्याही कुठल्याही प्रकारची नोटीस किंवा आम्हाला का कागदपत्राचं कुठलाही देवाणघेवाण केले न करता डायरेक्ट कारवाई केलेली आहे. ह्या बाबतीत सुद्धा यांचा आम्ही निषेध करतो.